जगद्गुरू तुकोबारायांच्या भूमीत विश्वकल्याण मानव सेवा संस्थेच्या वतीनं वृद्धाश्रम उद्घाटन सोहळा पार पडला. या प्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्त परायण क्षीरसागर महाराज, देवराम कोठारी महाराज, भालेराव गुरुजी, राजू शेठ भुजबळ, नितीन काशीद, चेअरमन टाटा मोटर्स पतपेढी, शारदाताई मुंडे, पोपट हजारेसह शेकडो हितचिंतक उपस्थित होते.
अरिहंतापर्यंत आणि अरिहंतापासून अरहतापर्यंत या समग्र विचारधारेच्या परंपरेला अनुसरून या भूतलावरती ज्या ज्ञात अज्ञात महापुरुषांनी, महामानवांनी आपलं आयुष्य क्षीरसागर महाराजाप्रमाणे प्रस्थापित केलं, कोठारी महाराजाप्रमाणे प्रस्थापित केलं, त्या सर्व ज्ञात अज्ञात महामानवांनी या ठिकाणी त्रिवार अभिवादन करून आज आपण देहूनगरीमध्ये आज हा अनोखा उपक्रम साजरा करत आहोत. या अगोदर भालेराव साहेबांनी सांगितलं की ह्या नगरीमध्ये अजून एक उपक्रम चालू होता, वृद्धाश्रम. परंतु कागदावरती एखादी संकल्पना निर्माण करायची आणि कागदावरती कागदाचे आकडे जुळवायचे, अशा प्रकारच्या संस्था कोविडच्या काळामध्ये आपण अनेकांनी पाहिल्या. परंतु कोविड सारख्या महामारीमध्ये अशा सगळ्या संस्था घरामध्ये जाऊन कागद उशाखाली घेऊन झोपल्या. परंतु या देहू गावामध्ये एक तुकोबारायांचा खरा वारकरी, विचारांचा वारसदार. आता तुकोबारायांचे वारसदार इथं म्हटलं की एक विशिष्ट आडनावाचं उल्लेख होतो, परंतु तुकोबारायांचे वारसदार हे कुठल्या आडनावाचे होऊ शकत नाही. तुकोबारायांचं वारसदार हे कुठल्या गावचे होऊ शकत नाही. तर तुकोबारायांच्या विचारांचे वारसदार हे कुठे असतील? ते ठाई ठाई असतील, जिथे जेथे त्यांच्या विचाराचं केवळ पारायण करत नाही तर अनुकरण करत आहे. कारण पारायण करण्याची संख्या आता खूप वाढली आहे आणि म्हणून बाह्यांगाला आपण फारसं भुरळ घालता, कारण महाराज म्हटले की मग ते तो पंचा धोत्राचा हाता डाव्या हाताने पकडायचा, खांद्यावरती ती शाल, आणि मग महाराज साहेब थोडं वाकडं वाकडं चालायचं आणि मग आपण म्हणतो, आले महाराज, आले महाराज. तर हे असले काही महाराज आजच्या समाज जीवनामध्ये समाजाला प्रेम विचार देणारे ठरू शकत नाही. आणि मग आजच्या समाजाच्या हेच माझ्या डोळ्यापुढे येतील. आणि म्हणूनच महाराष्ट्रातील जे जे पुरोगामी विचारधारेचे संत विचाराचे, खरेच संत विचाराचे महाराज आहेत, ते जेव्हा मी सार्वजनिक जीवनामध्ये फिरतो तेव्हा ते या ठिकाणी देहूच्या तुकोबारायांच्या नगरीमध्ये जर कोणी काम करत असेल तर ते दुःशासन महाराजांचं नाव घेत आहेत. मग हे नाव घेताना त्यांनी काही
जास्त अनुभव आलेला नाही. म्हणजे महाराज तुम्ही काय देवाच्या विरोधात आहे? मी देवाच्या विरोधात नाही. याच्यावर मला पुष्कळ बोलता येते, पण याला वेळेचं भान ठेवावं लागतं. पण मात्र 33 कोटी देवापैकीतून कोणी आम्हाला दिसला नाही किंवा काही नाही, पण एक देव मात्र आम्हाला दिसते.
ती 9 महिने 9 दिवस पोटामध्ये वागवते. जन्माला आल्यानंतर रक्ताचं पाणी, डोळ्याचे दिवे आणि हाताचा पाळणा करून ती आई आपल्याला लहानाचं मोठं करते आणि मोठं झाल्यानंतर तुम्हाला ते शिकवते, ज्ञान देते. पहिली गुरु म्हणजे आई, ती देवता आहे. 9 मास वाहिले ओझे, किती कष्ट सोशिले तुझे, जन्म होता तर तुझा रे बाबा, गोमूत फेडिले ताजे. पण आजची कंडिशन वेगळी झालेली आहे. मला वैयक्तिक कोणाची निंदा करायची नाही. आली जेव्हा बाहेर बनलासे बैल, बायको सांगे तेच होईल, आपण झाला नौकर तिचा, आईला दासी बनविली रे, जेव्हा आली घरवाली ती धन्य माय माऊली. हा, आईचं वर्ण सांगतात मातृदेव भव पितृदेव, वडील देव आहे. ज्याने लहानाचं मोठं केलं, ज्याने लहानाचं मोठं केलं, तुम्हाला शिकवलं. आज जेवढे मोठे साहेब, डॉक्टर, वकील जे झालेले असतील, जेवढे काही झाले असतील, ते वडिलाच्या कमाईमुळे झालेले आहेत. आणि त्याच वडिलाला तुम्ही वृद्धाश्रममध्ये पाठवता, म्हणजे किती कृतज्ञता आहे की कृतज्ञता आहे, हा, याचा विचार करायला पाहिजे. आणि त्याच आई वडिलाची शेवटी काय आपण परिस्थिती निर्माण करतो, ती परिस्थिती होऊ नये म्हणून त्या अबाल वृद्धांची काहीतरी सेवा करावं. रंजल्या गांजल्याची करी नित्य सेवा, तोची खरा साधू, तोची खरा संत. संत साधू आम्ही पण महाराज आहे, आम्ही काही पोतराज नाही. या जगामध्ये 33 कोटी देव आहे असं म्हणतात. कोणीतरी देवाला प्रसन्न करावं आणि त्या देवाला काही मागायचं नाही, फक्त एक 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 देवाने जर एक एक रुपया दिला ना, कोणाला भीक मागायची गरज पडणार नाही. 33 कोटी देव काय भालेराव साहेब, जास्त नको, एक एक रुपया. पण हे देव पूजेसाठी आहे, प्रतिमेसाठी आहे, पण आजपर्यंत काय काय केलं हे आम्ही पोथीमध्ये पुराणामध्ये ऐकतो, इथपर्यंत ठीक.
पहा बरं तुम्ही, आज 9 लोक सांभाळणं पण सोपं नाही आहे. एखादा पाहुणा जर आता यायचा असेल ना तर बायकोला आधीच फोन करावा लागतो, नाही तर ती म्हणते काय माणूस आहे बाई, जा पार्सल घेऊन या, मी कुकर लावते. आणि आमचे आई बाप तेव्हा लोक सांभाळायचे तेवढे टोपली भरलेलीच असायची. 9 येऊ दे नाही ते 10 येऊ दे, ये रे आओ खाओ जाओ घर तुम्हाला ये. कुठल्या जातीची, कुठल्या धर्माची, कुठल्या पंथाची काही नव्हतं, सगळी एकत्रित बसायची, सगळी एकत्रित खायची, सगळी एकत्रित जायची. जायची का नाही? कवा बघाव टोपलं भरलेलंच.
उपाशीच कोण जात नव्हतं कोणाच्या. किती का हाल होतील वहिनी, मी अशी परखड बाई आहे बरं का, तुमचे किती हाल होणार. आणि खरंच काही काही जणी चांगले असतात, ऐकतात. आणि काही काही घरात जेव्हा 90 वर्षाचे आणि 100 वर्षाचे आईबाप असतात ना, त्याचं खरं श्रेय त्या सुनांना आहे, कारण त्या सुन्या इतक्या छान सांभाळतात. आज त्या सुनांसाठी आपण टाळ्या वाजवूया की खऱ्या अर्थानं त्या एवढ्या 101% पुढे आहेत, कारण अशी आईबाप त्या सांभाळतात. आणि मी पण म्हणते कधी कधी आई, आता माझी सासू 106 वर्षाची होती, गेल्या महिन्यातच गेली. त्या गावाकडं मी इथं पण मला भाग्य नव्हतं, पण मात्र महिन्याने 2 महिन्यांनी जायचे तर त्यांना जे पाहिजे ते घेऊन जायचे. बाकीच्या जावा बिवा मनात का होईना म्हणत असतील, पुण्याची सुने येती बाई, पण नुसतीच येतील 2 दिवसात जातील, सगळं आम्हीच करतोय आमच्या.
आसूड LIVE करता राहुल सावंतसह रोहन सोनवणे, पुणे.